दिल्लीतील वादग्रस्त घोषणा भाजप कार्यकर्त्यांचंच कृत्य, नाना पटोले यांचा गंभीर आरोप. दिल्लीतील वोट चोर गद्दी छोड या आंदोलनात लागलेले वादग्रस्त घोषणा भाजपच्याच कार्यकर्त्यांनी दिल्याचा गंभीर आरोप काँग्रेस नेते नाना पटोले यांनी केला आहे. अशा पद्धतीने कट करून स्वतःला शिव्या घालून घेऊन राजकारण नॉन बायोलॉजिकल माणूस असलेले नरेंद्र मोदीच करून घेऊ शकतात, अशी बोचरी टीका पटोले यांनी केलेली आहे. आणि यापूर्वी बिहारमध्ये राहुल गांधींच्या सभेतून मोदींच्या आईला अपशब्द काढणारा माणूस भाजपशी संबंधित होता हे नंतर लक्षात आले होते. दिल्लीच्या मोर्चामध्येही तशाच पद्धतीनं घोषणा देऊन राजकारण घडवले जात असल्याचा आरोप काँग्रेस नेते नाना पटोले यांनी केला आहे. आमची मोदींविरोधातली घोषणा म्हणजे वोट चोर गद्दी छोड हीच आहे आणि हीच घोषणा कायम राहील असंही पटोले यांनी म्हटले. दिल्लीतील रामलीला मैदानावर काँग्रेसकडून वोट चोरीच्या मुद्द्यावर भव्य रॅलीचं आज आयोजन करण्यात आलेलं आहे. रामलीला मैदानावरील या जनसभेला राहुल गांधी, प्रियांका गांधी वड्रा, मल्लिकार्जुन खरगे यांच्यासह काँग्रेसचे देशभरातील प्रमुख नेते उपस्थित आहेत. निवडणूक हेराफेरी आणि मतचोरीच्या विरोधात काँग्रेसकडून मोहीम अधिक तीव्र करण्यात आलेली आहे. आज दिल्लीच्या रामलीला मैदानावर मोठी रॅली होणार आहे. या रॅलीद्वारे काँग्रेस मोदी सरकार आणि निवडणूक आयोगावर हल्लाबोल करणार आहे. लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी आणि काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे या रॅलीला संबोधित करतील. काँग्रेसच्या सरचिटणीस प्रियांका गांधी, के सी वेणुगोपाल, जयराम रमेश, सचिन पायलट यांच्यासह अनेक वरिष्ठ नेते देखील व्यासपीठावर उपस्थित राहतील. माजी पक्षाध्यक्ष सोनिया गांधी देखील या रॅलीला उपस्थित राहण्याची अपेक्षा आहे.